नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
Pimpri Chinchwad शहरात किट्टी कॉर्नी नावाचा एक महिलांचा ग्रुप आहे. दर महिन्याला काहीतरी आगळी वेगळी संकल्पना या ग्रुपच्या वतीने राबविण्यात येते. यावेळी या ग्रुपच्या मीनल नहार यांच्या घरी असाच एक आगळा वेगळा निवडणुकीचा उपक्रम राबविण्यात आला. निवडणूक प्रक्रिया काय असते या सर्व गोष्टी या उपक्रमाअंतर्गत या किट्टी कॉर्नी महिला ग्रुपच्या वतीने सादर करण्यात आल्या. निवडणूक प्रक्रियेमध्ये आवश्यक असणाऱ्या सर्व बाबींची उपलब्धता या उपक्रमात करण्यात आली. मतदारांचे मतदान कार्ड, त्यानंतर मतपेटी, मतदान झाल्यानंतर मतदान केल्याचा सेल्फी पॉइंट, तसेच मतदान केल्यानंतर मतदाराच्या बोटाला शाई, तसेच या निवडणूक प्रक्रियेत जिंकून आलेल्या आमदार किंवा खासदार यांचा सन्मान या ग्रुपच्या वतीने करण्यात आला. या ग्रुपचा एकच उद्देश होता की निवडणूक प्रक्रिया कशी राबविली जाते याबाबत जनजागृती करणे. या संपूर्ण उपक्रमाची संकल्पना मीनल नहार यांची होती. त्यांच्याशी व त्यांच्या सहकाऱ्यांशी आपण संवाद साधलाय.
हम बोलेंगे वैसा हो, हमारा नेता कैसा हो, हम बोलेंगे वैसा हो, हमारा नेता कैसा हो, हम बोलेंगे वैसा हो.
अ, माझं नाव मिलन नहार आहे. मी निगडीला असते आणि माझा एकवीस जणांचा ग्रुप आहे आमचा किटी ग्रुप. आणि आम्ही प्रत्येक अ, महिन्यामध्ये किटी घेत असतो. त्याच्यात वेगवेगळ्या थीम ऑर्गनाईज करतो. पण मी असंच अ, माझी किटी होती आणि मला काहीतरी वेगळं करायचं होतं आणि मला अ, खूप आवड होती इलेक्शनबद्दल, खूप हे होतं, म्हणून मी सानेताईच्या ऑफिसमध्ये गेले आणि त्यांच्याशी मी असं बोलले होते की मला खूप असं काहीतरी करायचं वेगळं, म्हणून मला ही संकल्प संकल्पना त्यांच्या पुढे ठेवली. तर ते म्हटले, खूप छान आहे, तू करू शकते. तेव्हा मी सगळ्यांच्या हेल्प घेऊन प्रत्येक जणांच्या ऑफिसमध्ये जाऊन मला जे पाहिजे ते हेल्प भेटली आणि मी हे करू शकते करू शकले.
मी डॉक्टर प्रतिमा कांकरिया. अ, आपल्या हां आपल्या दे आपल्या देशाच्या लो अ, लोकशाही बळकट करण्यासाठी संविधानाने आपल्याला दिलेला अधिकार म्हणजे निवडणूक आणि तीच प्रेरणा घेऊन आम्ही ही किटीची थीम ठेवली आणि अ, आमची मैत्रीण मिलन नहार हिने हे खूप सुंदर अ, एवढी आठ दहा दिवस म- तयारी करून इतकं सुंदर हे नियोजन केलं आणि अ, खूप मजा आली आम्हाला. आम्ही पुन्हा एकदा निवडणुकीचे दिवस जगलो.
मैं सपना बेदमुथा. ये जो थीम रखी है मिलन ने इलेक्शन की और निवडणूक की, ये हम लोग लेडीज घर में रहते हैं, हम लोग जाते नहीं हैं, पर आज यहाँ आने से हमें पता चला इसका इम्पोर्टेंस क्या है. वी हम लोगों ने बहुत एंजॉय किया, जो भी इसने किया इसकी मेहनत है, बट हम सब लेडीज ने भी इसको बहुत एंजॉय KIA and we had to know कि क्या होता है निवडणूक. It's so important for us.
नमस्कार, मी आरती भाटिया.
मिलन नाहरने जी किटीची थीम ठेवली ती अतिशय वेगळी होती, कारण की आम्ही दरवेळेस थीम ठेवतो पण अशी थीम फर्स्ट टाइम झाली. आणि सेकंडली तिने जे गेम्स ठेवल्या त्या पण त्याच संदर्भातल्या होत्या आणि तिने दोन गेम घेतल्या ज्यात तिने निवडणुकीत कसं आमदार आणि खासदार दोन निवडणुकी होतात, पहिले आमदार निवडले जातात मग खासदार निवडले जातात, तसे ते घेऊन ते अ, दिलं, त्यांचा सत्कार केला, ते पण एक अ, म्हणजे वेगळ्या पद्धतीने घडलं, तर ते खूप छान वाटलं.
माझं नाव तेजल लुनावत. मी अ, नि- ह्या मिलनमुळे आज फर्स्ट टाइम इलेक्शन काय असतं हे मी पाहिलं, कारण का माझं वोटिंग कार्ड नव्हतं एवढ्या दिवस. पण आता इथं येऊन मला कळालंय की वोटिंग वगैरे काय असतं आणि काय नाही. आता पुढच्या वर्षी मी नक्की वोटला जाईल आणि इलेक्शन कार्ड माझं बनवून घेईन.